आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात. राज्यातील विविध मंदिरांमध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवी मंचकी निद्रा संपल्यानंतर सिंहासनावर विराजमान. नवरात्रोत्सवाला सुरुवात. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्ये आजपासून आदिशक्तीचा जागर सुरू. तोफेनं सलामी देऊन नवरात्रोत्सवाचा प्रारंभ. माहूरगडाच्या रेणुका मंदिरात दुपारनंतर घटस्थापना. हे मंदिर हलत्या दीपमाळेसाठी प्रसिद्ध. साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ म्हणून ओळख असलेल्या वणी मंदिरात देवीच्या आभूषणाची भव्य मिरवणूक काढून घटस्थापना. विदर्भातील अंबादेवी संस्थानमध्ये पहाटे पाच वाजल्यापासून दर्शनासाठी भाविकांची गर्दी. शारदीय नवरात्रोत्सव सुरू. जेजुरीच्या खंडोबा मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई. रोषणाईची ड्रोनद्वारे पोलिसांच्या देखरेखीत नजर. यवतमाळमध्ये नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली असून विविध मंडळं करणार मूर्ती स्थापना. ठाण्यातील जय अंबे मा सार्वजनिक नवरात्र मंडळाच्या देवीच्या आगमनाची तयारी पूर्ण. नवसाला पावणारी देवी दुर्ग दुर्गेश्वरी म्हणून ओळख. बीडच्या अंबेजोगाई येथील योगेश्वरी मंदिरात पाच लाखांपेक्षा जास्त भाविक दाखल होण्याची शक्यता.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.